सुंदराबाई प्रकरण. दिवसागणिक अक्कलकोटला भक्तांची संख्या वाढत गेली तसा संस्थानाचा पैसाही ओघही वाढला. याच सुमारास सुंदराबाई नावाची तरुण विधवा स्वामींची सेवेकरी बनली. ती गणपत चोळप्पा बाळप्पा यांना आदेश देऊ लागली. स्वामी तिला म्हणायचे, रांडे सेवेकरी का तुझ्या घरचे नोकर आहेत? स्वामींना जेवायला घालणे, आंघोळ घालणे, दर्शनासाठी तयार करणे ही कामे सुंदराबाई स्वतः करायची. तिने स्वामींना उठा म्हटले की ते उठायचे, झोपा म्हटले की झोपायचे. इतकेच नव्हे तर भक्तदर्शनासाठी सुंदरा स्वामींना खेटून पत्नीप्रमाणे बसू लागली. संस्थानातील बेहिशेबी पैसा सुंदराबाई हडप करू लागली. या प्रकरणी तक्रार करण्यात आल्यानंतर शिष्यांनी सुंदराबाईला उचलून खेचत नेले व तुरुंगात टाकले. स्वामी अवतार पुरुष होते पण बाईलवेडेही होते. शेवटी प्रकरण पोलिसांपर्यंत जाणे स्वामी समर्थांच्या अवतार कार्यावर प्रश्नचिन्ह त्यांनी स्वतःच लावलं आहे. हे अवतारपण नसून ढोंग होते हे सिद्धच झाले आहे. स्वामींच्या बखरीत 264 प्रकरणे आहेत. ती सर्वच देणे शक्य नाही. तरीही कर्वे नावाचा ब्राह्मण स्वामींना भेटायला आला. कर्वेची तरुण मुलगी बिघडली होती. स्वामी म्हणाले, होळी करा. कर्वेला तर धक्काच बसला. त्याने स्वामींना विचारले, आपली ज्ञाती कोण? स्वामी म्हणाले, यजुर्वेद ब्राह्मण. गोत्र काश्यप, रास मीन. काही दिवसांनी कर्वेच्या मुलीचे होलिकादहन झाले. म्हणजेच तिला जाळण्यात आले. स्वामी समर्थांनी सत्तरी ओलांडली होती. आता ते वार्धक्याकडे झुकले होते. अक्कलकोटला स्वामी एकूण 23 वर्षे राहिले. इसवी सन 1800 मध्ये चैत्र बुद्ध पौर्णिमेला त्यांचा मृत्यू झाला. स्वामींच्या प्रेतयात्रेला अंबारीचे हत्ती, सजवलेले घोडे, तोफदार पायदळ, जरीपटक्याचे पेशवे, निशाण, दारुकाम करणारे असा लावजमा होता. स्वामींना भरजरी पोशाख व अलंकार घालण्यात आले. स्वामींना अंत्ययात्रेनंतर शेवटी सुगंधी पेटीत बंद करण्यात आले असे बखरीमध्ये म्हटले आहे. या अंत्ययात्रेला स्वामींचे भक्तगण घोषणा देत होते, Shree Swami Samarth महाराज की जय. प्रत्यक्षात 14 जानेवारी 1761 रोजी रणांगणातून पळून गेलेल्या सदाशिवराव पेशवे यांचा अंत झाला होता. स्वामींना मंगळवेढ्याला असताना पेशव्यांकडून मिळालेले अर्थसहाय्य कधीही बंद करण्यात आले नव्हते. मालोजीरावांना स्वामींनी एकदा शिव्या देत कानपट्टी मारली. त्याचे प्रमुख कारण हेच होते की स्वामी समर्थ हेच सदाशिवराव होते. पुढे हाच यशस्वी प्रयोग तात्या टोपे व नानासाहेब पेशवे यांच्या बाबतीत करण्यात आला. ब्राह्मण वेड्या माणसाला स्वामी बनवू शकतात तर धड असलेल्या तात्या टोपेंना गजानन महाराज तसेच नानासाहेब पेशव्यांना शिर्डीचे साईबाबा का बनवू शकणार नाहीत?